नमस्कार शेतकरी बंधूंनो, Wellness Bioscience मध्ये आपले स्वागत आहे. Wellness Bioscience च्या या मार्गदर्शनपर व्हिडिओसाठी आज आपण एका सीताफळाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे की सीताफळामध्ये Wellness Bioscience अत्यंत उत्तमरित्या कार्य करीत आहे. सध्या सीताफळाची छाटणी झालेली आहे आणि छाटणीनंतर आता सेटिंगला जवळपास सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना अनेक समस्या येत आहेत. वेलनेसच्या हेल्पलाईनवर अनेक आम्हाला कॉल येत आहेत आणि या कॉलच्या माध्यमातून आम्हाला एक गोष्ट जाणवली की सीताफळ शेतकऱ्यांना काय काय अडचणी येत आहेत. आम्ही प्रत्यक्षात प्लॉट व्हिजिटलाही जातो, म्हणजे अक्षरशः 40-40 50-50 एकराचे मोठमोठे प्लॉटवर आम्ही व्हिजिटला गेलो आणि तिथे सुद्धा आम्हाला ज्या काही समस्या जाणवल्या याच्यातून एक गोष्ट आमच्या निदर्शनास आली की सीताफळ शेतकऱ्यांमध्ये मार्गदर्शन नसल्यामुळे आणि चुकीच्या माहितीच्या अभावी अनेक त्या समस्यांना ते तोंड देत आहेत. आणि प्रामुख्याने जाणवणाऱ्या समस्या म्हणजे कोणत्या, तर पहिली छाटणी व्यवस्थित नसणे, म्हणजे झाडांची विरळणी व्यवस्थित नसणे. दुसरी सेटिंगला अडचणी येणे आणि तिसरी महत्त्वाची आणि सध्याच्या वातावरणात सर्वांना जाणवणारी समस्या म्हणजे झाडाचा शेंडा पडणे. तर आपण ह्या तिघ समस्यांविषयी आज मला थोडेसे तुम्हाला मार्गदर्शन करायचे आहे. पहिली जर अडचणीबाबत बोलायचे झाले तर ती म्हणजे छाटणी व्यवस्थित नसणे. तर ह्या प्लॉटमध्ये येण्याचं आमचं मुख्य कारण म्हणजे तर ह्या झाडांची जर तुम्ही छाटणी बघितली तर अत्यंत उत्तमरित्या छाटणी केलेली आहे. हा प्लॉट आता यांनी आमच्या वेलनेसचा वेलसेट वापरला आहे. अक्षरशः ठिकठिकाणी तुम्हाला सेटिंगही होताना दिसत आहे. तर छाटणी कशी केली पाहिजे, तर पहिल्यांदा तुम्ही छत्रीच्या उलट्या आकाराची छाटणी केली पाहिजे. कसं, तर मध्यभागी तुम्हाला सर्व जागा मोकळी असली पाहिजे, जेणेकरून ह्या झाडामध्ये सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहील आणि सूर्यप्रकाश आणि हवा जर खेळती राहिली तर सर्व ठिकाणी झाडाची योग्यरित्या वाढ होते. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे तुमचा झाडाचा शेंडा पळणे. आता जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी हा शेंडा पळण्यास सुरुवात झालेली आहे आणि जर हा शेंडा असाच पळत राहिला तर पाठीमागे जे सेटिंग व्हायला हवी ती होत नाही. झाडामध्ये येणारे सर्व अन्नघटक, मूलद्रव्य, तुम्ही करणाऱ्या फवारण्या, ते सर्व न्यूट्रिएंट्स या शेंड्यामार्फत पुढे पळतात. कारण सीताफळ ही जोमाने वाढ होणारी प्रजाती आहे आणि जोमाने वाढ होताना ते सर्व अन्नघटक, मूलद्रव्य शेंड्याकडे पळत जातात, बरोबर, आणि सेटिंग होत नाही. तर त्याच्यासाठी वेलनेसने डॉक्टर मॅच्युरिटी हे प्रोडक्ट आणलेले आहे. शेंडा का पळतो, तर वातावरण हे जे सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे, भलेही पाऊस पडलेला नसो, ढगाळ वातावरणाने सुद्धा वातावरणातला नायट्रोजन वाढतो आणि हा नायट्रोजन काय करतो तर हे झाडं नायट्रोजन शोषून घेतात आणि या नायट्रोजनमुळे झाडांची जोमाने वाढ व्हायला सुरुवात होते. ही थांबवणं गरजेचं आहे. का तर पुढे जे तो शेंडा थांबवल्यानंतर पुढची जी महत्त्वाची स्टेज असते ती म्हणजे सेटिंग होणे. ती सेटिंग जर आपण शेंडा थांबवला नाही तर व्यवस्थित होत नाही. तर हे डॉक्टर मॅच्युरिटी प्रोडक्ट काय करते, तर ह्या शेंड्याची वाढ थांबवते आणि शेंड्याची वाढ थांबवल्यामुळे काय होतं, तर तुमच्या सेटिंगला व्यवस्थित प्रमाणात मदत होते. तर तुम्ही हे डॉक्टर मॅच्युरिटी 05234 सोबतही वापरू शकतात. 2 ते 3 मिली प्रति लिटर असे प्रमाण आहे. आणि ह्या डॉक्टर मॅच्युरिटीने शेंडा थांबला तर पुढे तुम्ही वेलनेसच्या वेलसेट विषयी ऐकलेलंच असेल, ते वेलसेट वापरून तुम्ही तुमची उत्तमरित्या सेटिंग करून घेऊ शकता.